Hi everyone, welcome back to my YouTube channel. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत आपण आपल्या मुलांसोबत इंग्लिशमध्ये कसं बोलायचं. जसं की आपली मुले इंग्लिश स्कूलला जातात आणि आपलं इंग्लिश एवढं चांगलं नाही आहे, शिकण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आपलं इंग्लिश तेवढं चांगलं नाही आहे. मग तुमच्या मुलांशी तुम्हालाही वाटतं ना इंग्लिशमध्ये बोलावं, तर ठीक आहे. तर आज आपण तेच छोटे छोटे सेंटेन्स इंग्लिशमध्ये बघणार आहोत. खूप इझी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लगेच तुमच्या मुलांशी इंग्लिशमध्ये हे सेंटेन्स बोलताना यूज करता येते. आपण सुरुवात करूया. जसं की मॉर्निंग रुटीनमध्ये आपण कसं बोलणार, गुड मॉर्निंग my dear. तुम्ही गुड मॉर्निंग तर बोलतच असाल ना तुमच्या मुलांशी, तर कसं म्हणणार गुड मॉर्निंग my dear. मग तुमचे मुलगा सुद्धा किंवा मुलगी असेल तर तो बोलेल की गुड मॉर्निंग मम्मी. मग त्यानंतर तुम्ही म्हणणार वेकअप प्लीज, उठ बाळा, ओपन your eyes, डोळे उघड, अँड गेट अप स्लोली, हळू उठ. ठीक आहे. तर चाइल्ड म्हणणार ओके मम्मी. मग त्यानंतर तुम्ही असं म्हणणार की गो टू बाथरूम, बाथरूमला जा, brush your teeth, wash your face. कसं म्हणणार, brush your teeth, wash your face. हे सिंपल सिंपल सेंटेन्स तुम्ही यूज करायचे आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की आपण कसं बोलायचं. त्यानंतर तुम्ही ब्रेकफास्ट टाइम असेल, ब्रेकफास्टच्या वेळेस तुम्ही कसं बोलणार, आर you hungry, तुला भूक लागली आहे का, आर you hungry. मग चाइल्ड म्हणे जर म्हणले yes mummy, then sit on the chair, खुर्चीवर बस. Sit on the chair, खुर्चीवर बस. Eat your breakfast, नाश्ता खा. Eat your breakfast. Eat slowly, हळूहळू खा. Eat slowly. Don't spill the food, जेवण सांडू नकोस. Then child म्हणे सॉरी मम्मी. मदर कसं बोलणार मग, it's okay, be careful, ठीक आहे काळजी घे. It's okay, be careful. Then स्कूलसाठी तुम्हाला रेडी करतायत तर तुम्ही कसं म्हणा, वियर your uniform, uniform घाल. Wear your uniform. Where is your bag, तुझी बॅग कुठे आहे. Where is your bag. Child बोलेल की ऑन the table. Mother तेव्हा तुम्ही काय बोलायचं, पॅक your bag, bag भर. Pack your bag. Put on your shoes, boot घाल. कोम your hair, case विंचर. Are you ready, तयार आहेस का. Are you ready, तयार आहेस का.
Then जेव्हा प्ले टाईम किंवा स्टडी टाईम असतो तेव्हा फिनिश your homework, अभ्यास पूर्ण कर. Finish your homework, अभ्यास पूर्ण कर. Can I play now? जर तुमचं चाइल्ड म्हणत असेल तर तुम्ही काय, yes you can play for ten minutes. Yes you can play for ten minutes. दहा मिनिटं खेळू शकतोस. Yes you can play for ten minutes. ठीक आहे. मग don't shout, ओरडू नको. Don't shout. Play quietly, शांतपणे खेळ. Play quietly. Share your toys, खेळणी शेअर कर आपल्या मित्रांसोबत किंवा जे लहान मुलासोबत खेळत असतात त्यांच्यासोबत खेळणी शेअर कर. Share your toys. Very good, खूप छान. व्हेरी गुड, खूपच छान. Then night routine. Night रुटीनच्या वेळी तुम्ही कसं बोलणार? आता झोपायची वेळ झाली आहे तर it's time to sleep. It's time to sleep. Okay, जर चाइल्ड म्हणत असेल अजून एक गोष्ट सांग ना, जसं की one more story please. One more story please. तर मदर काय म्हणणार, ओके वन स्टोरी, ठीक आहे एक गोष्ट. Okay one story. Close your eyes, डोळे बंद कर. Close your eyes. Sleep well. Then good night mummy, good night sweet dreams. ठीक आहे, तर तुम्ही तो डेली कॉमन English सेंटेन्स जे तुम्ही नेहमी यूज करू शकता, जसं की कम here, इथे ये. कम here, इथे ये. गो there, तिकडे जा. गो there, तिकडे जा. सिट डाऊन, बस. स्टँड अप, उभा राहा. लिसन टू मी, माझं ऐक. बी केअरफुल, काळजी घे. I love you, मी तुझ्यावर प्रेम करते. I am proud of you, मला तुझा अभिमान आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जे जे सेंटेन्स तुम्ही बोलताना यूज करता ते तुम्हाला कमेंट करायचे आहेत मराठी आणि त्याचे इंग्लिश सेंटेन्ससुद्धा कमेंट करायचे आहेत. मी चेक करेन, करेक्ट असतील तर मी रिप्लायसुद्धा करेन आणि जे करेक्ट नसतील तरी it's okay, त्यालाही मी रिप्लाय करेन. आणि अजून खूप सारे व्हिडिओज मी बनवले आहेत, ते व्हिडिओ बघायचे असेल तर यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.